या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आणि त्यांचं अमूल्य मार्गदर्शन आपल्या सगळ्यांना सातत्याने मिळत राहत असे स्वामी गोविंद देवगिरा या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या विधान परिषदेच्या ज्यांना आम्ही म्हणू की नीट चालवण्याची संपूर्ण जबाबदारी ज्यांनी लिलया पेलली आहे अशा आमच्या निलं गोरे या विभागातील खासदार राहुल शेवाळे भारतीय जनता पक्षाचे नेते आमदार अतुल भातळकरजी सावरकरजी उपस्थित बंधू भगिनी आणि माता खऱ्या अर्थाने आजचा हा दिवस आणि हा योगायोग हा ज्याला आपण असं म्हणू की सौभाग्यशाली आपण सगळ्या आहोत की अशा दिवशी आणि अशा कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची आपल्याला संधी मिळाली कारण आज वसंत पंचमी पण आहे आपल्याकडे प्रथा परंपरेनुसार सरस्वती पूजनही आपण करत असतो आणि अशा सरस्वती पूजनाच्या दिवशी ज्यांच्या वाणीतच सरस्वती आहे अशा स्वामी महाराजांना आप आपण भेटण्याचा आपल्याला योग मिळाला भगवद्गीता असेल रामायण असेल या सगळ्या बद्दलच्या सर्व प्रवचने केवळ महाराष्ट्रात नाही भारतात नाही तर संपूर्ण देशभर ज्यांनी प्रवचनानी आणि निरूपणाने समस्त विश्वातील माणसाला ज्ञानी करण्याचं व्रत स्वतः महाराजांनी घेतलं आणि ते व्रत संपूर्णतः पूर्ण होईपर्यंत कधी या ज्ञानाच्या झराला पाठ दाखवली नाही आज त्यांचं राष्ट्र योगी हे पुस्तक ज्यांना कोणाला वाचण्याची संधी मिळाली असेल ते नक्की सांगतील पण ज्यांना वाचण्याची संधी मिळाली नसेल त्यांनी मुद्दामून वाचावं वा। आणि मी यासाठी म्हणतोय कारण सरस्वती पूजन आज आपण करतो तर त्यांच्या जिभेवर सरस्वती आहे बरोबरीने त्यांच्या लेखणीमध्ये सुद्धा सरस्वती आहे असा परिचय आपल्या महाराजांचा आपल्या सगळ्यांना होऊ शकतो असं पुस्तक आश्चर्य आणि जे पुस्तक मला अतुलजी वाचायला मिळालं तेव्हा लक्षात असं आलं की माझ्या मतदारसंघातील खार भागामध्ये रामकृष्ण मठ आहे त्या रामकृष्ण मठामध्ये सुरुवातीला मतदारसंघाचा भाग असल्यामुळे स्वार्थी भावनाने जाणं झालं हळूहळू मन जुळ आणि मग तिथल्या साहित्यामध्ये सहभागी होण्याची संधी मला मिळाली आणि स्वामी विवेकानंदांची व रामकृष्ण मठामध्ये प्रसिद्ध झालेली पुस्तक काही मी वाचली अलौकिक बुद्धिमत्तेचा परिचय म्हणजे स्वामीजींच जीवन आणि स्वामी विवेकानंदांच कार्य जगभरामध्ये हो हिंदुत्व आणि आपला विचार पसरवण्यासाठी घेतलेले प्रयत्न आणि त्या सगळ्या बरोबर जगण्यातलं खर तत्वज्ञान धर्माची प्रमेय सोप्या शब्दात सहजतेने मांडण्याची हातोटी आहे तर जगायचं कशाला आणि जगताना करायचंय तर काय करायचं याचं संपूर्ण भान या सगळ्या कार्याचा आणि त्याबद्दलच्या असलेल्या तत्वज्ञानाची पुस्तक ज्या वेळेला मी स्वामी विवेकानंदांची वाचली त्यानंतर राष्ट्र योग्य पुस्तक मला आपलं वाचायला मिळालं महाराज मला असं वाटलं की स्वामी विवेकानंद आज कलियुगामध्ये आपल्याच माध्यमातून बोलताय की काय या पद्धतीचा परिचय व्हावा या पद्धतीचं लिखाण आणि म्हणून सरस्वती पूजनाच्या दिवशी आपणाला भेटण्याचा आपला आशीर्वाद देण्याचा सुयोग आम्हाला सगळ्यांना मिळाला आहे त्या परमप्रित्याने किंवा आमच्या गावच्या भाषेत आम्ही त्याला सकळी म्हणतो <laughs> आणि मग ती जर एक्सपायरी डेट त्याचा मृत्यूच ठरला असेल तरी जे ठरलंय तरी पुन्हा एकदा परमप्रिता परमेश्वराने आपल्याला जन्माला का घातलंय याच कारण शोधणारी लोक कमी असतात आई वडिलांच्या आशीर्वादाने आईच्या पोटी आपल्याला जन्म मिळालाय आणि जर आत्मा अमर असेल तर तो आत्मा आपल्या या शरीराच्या माध्यमातून इथे जन्माला का आला याच कारण शोधणारी लोक खूप कमी असतात आणि जोपर्यंत हे कर्तव्य आणि जीवनाचं सार्थकता याच कारण आपण शोधण्याचा प्रयत्न नाही केला तर मृत्यूपर्यंत जगलो आणि पुन्हा एकदा त्या जन्ममृत्यूच्या गोष्टी पूर्ण करण्यासाठी पुन्हा जन्माला आलो त्याबद्दलचं विश्लेषण वेगवेगळं असेल तरी जन्माची सार्थकता सत्कर्माशिवाय होऊ शकत नाही आणि जन्माची सार्थकता जर सत्कर्मात होणार असेल तर त्यासाठी सदहेतूचा जन्म होणं आवश्यक आहे सद आणि सदहेतूचा जन्म आपल्या ऐहिक शरीरामध्ये व्हायचा असेल तर आत्मिक देह आणि शारीरिक देह दोन्ही एकत्र एकाग्रतेने काम करणं आवश्यक का आहे आणि त्यासाठी देहिक विकास आवश्यक आहे आणि म्हणून त्याच्या मुळाशी विकसित देह हा असल्याशिवाय हा मुक्तीपर्यंतचा सगळा मार्ग पूर्ण सोडा त्याची चर्चाही आपण करू शकत नाही आलो तसेच मृत्यू होऊन परत जाऊ आणि मग अशी कुठली फॅक्टरी आहे असं कुठलं शाळा आहे विद्यापीठ आहे महाविद्यापीठ आहे विद्यालय की जे या सदहेतूच सत्कर्माच जीवन जीवनाच्या सार्थकतेच आवश्यक ते छोट्या आणि सहज शब्दांमध्ये समजावून सांगेल बरं काही ठिकाणी विद्यालय महाविद्यालय विद्यापीठ निलंब आहेतच पण ते सांगतील प्रत्यक्षामध्ये करण्यासाठी त्या विकसित देहाच्या हाताला काही काम देतील का तर अशी ज्यावेळेला आपण शोधायला निघू त्यावेळेला आजच्या कलियुगामध्ये जी काही थोडी थोडी स्थानं आहेत त्यामध्ये महत्वाचं स्थान एड्रेस घेऊन आलंय ते म्हणजे आमच्या स्वामी गोविंद देवगिरी महाराजांचा अबुधाबीला आखातीच्या त्या देशांमध्ये आपलं मंदिर उभं राहिलं आपले प्रधानमंत्री माननीय मोदीजी त्या ठिकाणी केले जगामध्ये हे असं होऊ शकत याची धी याची दोड़ा आपण पाहू शकू हे जगामध्ये वातावरण निर्माण करण्यासाठी ज्या काही संतांनी साधूंनी विचारकांनी प्रबोधनकारांनी आणि महाराजांनी स्वतःच्या रक्ताचं पाणी केलंय त्यामध्ये आमचे स्वामी गोविंद देवगिरी महाराज आहेत उभारणीमध्ये होय पाचशे वर्षाचा संघर्ष आपण विसरूच होय त्या संघर्षामध्ये बलिदान दिलेले आमची ती ती त्या काळातली पिढी त्यांचं योगदान आम्ही विसरू शकत नाही न्यायालयातल्या लढाईमध्ये त्या ठिकाणी दिलेला साक्षी पुरावा आणि त्याची मांडणी करणारी लोक आम्ही विसरू शकत नाही विसरणारी नाही पण प्रत्यक्ष ज्या वेळेला आता न्यायालयिक मोहर उठल्यानंतर मंदिर उभारलं पाहिजे त्यावेळेला पडणारे प्रश्न आणि विषय त्यापेक्षा गंभीर मोठे आणि चिंतनशील आजच्या या सुदिनी आणि सुयोगी मी स्वामी गोविंद देवगिरी महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो आपल्या सगळ्यांबरोबर त्यांच्याकडून आपल्या जगण्याच्या आणि जीवनतेच्या सार्थकतेमधला अंश शिकण्याची संधी मिळव अशा पद्धतीची सद्भावना व्यक्त करतो आणि त्यांचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांना मिळत राहो अशी भावना व्यक्त करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र